Virar पश्चिमेच्या डोंगरपाडा परिसरात जीर्ण इमारतीचा स्लॅब कोसळला आहे. रविवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली. यात दोन जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. विरार पश्चिमेच्या डोंगरपाडा येथे श्री गणेश कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ह्या नावाची चार मजली इमारत आहे. यात सतरा कुटुंबे राहतात. ही इमारत अनेक वर्षीय जुनी असल्याने रविवारी सकाळी अचानकपणे ह्या पहिल्या मजल्यावर असलेल्या एका सदनिकेचा स्लॅब कोसळला आणि ह्यात दोन जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती महानगरपालिकेचे अग्निशमन दल व अधिकाऱ्यांना मिळताच घटनास्थळी पोहोचून इमारतच्या रहिवाशांना, नागरिकांना सुरक्षा दृष्टीने बाहेर काढण्यात आले आहे. इमारत जीर्ण झाली असल्याने पालिकेने ह्या इमारतीला धोकादायक असल्याचे जाहीर केले असल्याची माहिती समोर आली आहे. सातत्याने अशा घटना समोर येत असल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. मात्र अशा प्रकारची वारंवार घटना घडत असल्याने पालिकेने याबाबत कुठलीच दखल घेत नाही आहे. आता पालिका अजूनही किती लोकांचा जीव घेण्याचे वाट पाहत आहेत का, असे नागरिकांना प्रश्न पडले आहेत. Bureau report, news junction T V, Virar.
घटनास्थळावरती आपण आता इथे उपस्थित आहोत. प्रशासनाची नैतिकता आणि जबाबदारी आहे की गेल्या सात दिवसामध्ये जर अशा इमारतींचा दुर्घटना होत आहेत तर पाच सहा महिन्यापासून ज्या ज्या इमारतींना आपण नोटिसेस दिलेल्या आहेत त्यांची दुरुस्ती झाली आहे की नाही, किंबहुना त्याबाबत स्ट्रक्चरल ऑडिटचे रिपोर्ट जेव्हा पाच पाच सहा सहा महिन्यापूर्वी तुम्ही महापालिकेने इमारतींना किंवा संबंधित सोसायट्यांना दिलेले आहेत तर त्यावेळेला त्या सोसायटीशी तुम्ही पत्रव्यवहार परत केला आहे किंवा तुमच्या वॉर्ड ऑफिसरने त्यांच्याशी किंवा इकडच्या संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन फेरपाहणी केली आहे का? आणि पालिका प्रशासनाचा जो भोंगळ कारभार आहे त्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना नाहक जो त्रास होतोय त्याबद्दल मी इथे तुमच्या माध्यमातून किंबहुना बहुजन व विकास आघाडी पक्षाच्या वतीने आमचे आजी माजी नगरसेवक इथे उपस्थित आहेत, नागरिकांचा जो रोष आहे तो तुमच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत किंबहुना नगर विकास खात्यापर्यंत किंबहुना राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू इच्छितोय की जो विलंब सर्व गोष्टींना होत आहे त्याला संपूर्णपणे प्रशासन हे कारणीभूत आहे.